मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची महामालिका स्टार प्रवाहावरील सर्वांच्या आवडती मालिका असणारी Tharla Tar Mag या मालिकेतील आपल्या सर्वांची लाडकी आजी म्हणजेच पूर्णा आजी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. पूर्णा आजीच्या निधनाने संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. पूर्णा आजी यांच्या जाण्याने कलाविश्वात, सिनेविश्वात अत्यंत मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांचं खरं नाव हे ज्योती चांदेकर असं आहे. त्या अभिनेत्री Tejaswini पंडित यांच्या मातोश्री आहे. Tharla Tar Mag या मालिकेमध्ये सायली हे पात्र साकारणारी अभिनेत्री Jui Gadkari यांना या बातमीने खूप मोठा धक्का बसलेला आहे. जुई यांनी इंस्टाग्रामवर एक स्टोरी ठेवलेली आहे आणि त्यातून त्यांनी उल्लेख केलेला आहे अनेबल टू ॲक्सेप्ट दिस, आणि त्यानंतर त्यांनी खाली लिहिलेलं आहे तू फसवलंस आजी. अशा प्रकारची स्टोरी अभिनेत्री Jui Gadkari यांनी टाकलेली आहे आणि त्यातूनच त्या व्यक्त झालेल्या आहेत. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योतिताई चांदेकर यांना आपल्या Informative Ganaji या चॅनलकडून आणि सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.